सेनगाव तालुक्यात सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंतरवाली सराटी या ठिकाणी गेल्या सात दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू असून शासनाने कुठलाही ठोस निर्णय न घेतल्यामुळे सेनगाव शहरातील Hingoli जिंतूर टी पॉइंट या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
नाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सकाळी दहा वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. तर मुख्य रस्त्यावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.